आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
मार्केटयार्ड पोलीस स्टेशनच्या हद्दीत बेकायदेशीर गॅस रिफीलींग करणाऱ्या इसमास मार्केटयार्ड पोलीस तपास पथकाने जेरबंद केले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी मार्केटयार्ड पोलीस स्टेशनकडील पोलीस हवालदार राजेश थोरात, कौस्तुभ जाधव व महिला पोलीस हवालदार वनिता माने असे आंबेडकर नगर भागात रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक करीत असताना पोलीस हवालदार थोरात यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की आंबेडकर नगर गल्ली नंबर 4 येथील दावल मिनी स्टोअर्समध्ये बेकायदेशीरपणे गॅस सिलेंडर रिफिलिंग स्टेशन सुरू केले आहे. त्यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीषा पाटील यांना पोलीस हवालदार थोरात यांनी समक्ष कळविले. त्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मोरे, पोलीस उपनिरीक्षक आवारे, पोलीस हवालदार जाधव, महिला पोलीस हवालदार माने, पोलीस अंमलदार धनवे लोणकर यांना दालनात बोलावून सदरची बातमी मिळाली असून त्याठिकाणी जाऊन खात्री करून कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्याप्रमाणे सदर ठिकाणी जाऊन खात्री करून वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीषा पाटील व पोलीस अधिकारी, पोलीस व स्टाफ असे आंबेडकर नगर गल्ली नंबर 4 येथील दावल मिनी स्टोअर्समध्ये छापा घातला. सदरच्या दुकानात प्रवेश केला असता त्याठिकाणी एक इसम मिळून आला. त्याला ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव बंदे नवाज उर्फ सलीम गुलाब शेरीकर, वय 35 वर्षे, राहणार आंबेडकर नगर गल्ली नंबर 4 मध्ये राहत असून येथील दावल मिनी स्टोअर्स मार्केटयार्ड पुणे हे माझ्या मालकीचे दुकान आहे असे सांगितले. त्यावेळी पोलीस स्टेशन कडील अधिकाऱ्यांनी त्याची झडती घेण्याचा प्रयत्न केला असता त्याने झडती घेण्यास नकार दिला. त्यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीषा पाटील यांनी सांगितले की तू सिलेंडर रिफिलिंग स्टेशन चालवीत असल्याचे आम्हास बातमी मिळाली आहे. तुझ्या घराची झडती घ्यावयाची आहे. त्यावेळी त्याने झडती घेण्यास सहमती दिली. पोलीस उपनिरीक्षक आवारे यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये चित्रीकरण करण्यास सुरुवात करून दुकानात प्रवेश केला असता 10 बाय 8चे दुकान दिसत असून आले. सदर दुकानाच्या पाठीमागील रूममध्ये किचन असून तेथे गॅस रिफिलिंग करण्याचे काम चालू होते. त्याबाबत बंदे नवाज शेरीकर यास विचारले असता त्याने सांगितले की मी गॅस सिलेंडर रिफिलिंगचे काम करतो व सध्या ते चालू आहे. त्यावेळी सदर ठिकाणी आणखी पाहणी केली असता घरगुती वापराचे भारत गॅस कंपनीचे 5 भरलेले 14 किलो वजनाचे गॅस सिलेंडर व छोटे 5 किलो वजनाचे 11 रिकामे सिलेंडर व एक छोटा भरलेला सिलेंडर असे एकूण 17 गॅस सिलेंडर मिळून आले. सदर मुद्देमाल जप्त करण्यात आला असून भारतीय न्याय संहिता कलम 287, 288 सह जीवनावश्यक वस्तू कायदा कलम 3 व 7 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सदरची कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली मार्केटयार्ड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीषा पाटील यांच्या आदेशाने सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मोरे, पोलीस उपनिरीक्षक आवारे, पोलीस हवालदार राजेश थोरात, कौस्तुभ जाधव, महिला पोलीस हवालदार वनिता माने, पोलीस अंमलदार समाधान धनवे, अमर लोणकर यांनी केली आहे.